पिछली खबर में हमने आपको बताया कैसे आरशीन जुनैद मुल्ला इस महिला के ऊपर उसके घर के लोगों द्वारा शारीरिक और मानसिक प्रताड़ना की जा रही है। पीड़ित महिला ने लगातार पुलिस प्रशासन के सामने गुहार लगाई, मगर अब तक उसे न्याय नहीं मिल पाया। इसी के संदर्भ में अब शिंदे सेना के महाड़ उपशहर प्रमुख महिला आघाड़ी शाहीन चिपळूणकर ने इस महिला को न्याय दिलाने का आश्वासन दिया है। पीड़ित महिला को उसके घर के लोगों द्वारा गाली गलौज व मारपीट भी सहना पड़ रहा है। शादी के इतने साल बाद भी पति का रवैया भी कुछ ठीक नहीं है। इसी मामले में लगातार महिला महाड़ पुलिस थाने जाकर गुहार लगाती रही, मगर उसे न्याय नहीं मिला। अब इसी के संदर्भ में शिवसेना शिंदे गट के महाड़ उपशहर प्रमुख चिपळूणकर मैडम ने इस महिला को न्याय दिलाने का बीड़ा उठा लिया है। अगर चिपलूणकर मैडम के चिपलूणकर मैडम के अनुसार चिपलूणकर मैडम के अनुसार अगर महिला को न्याय नहीं मिला तो उनके द्वारा एक बड़ा आंदोलन किया जाएगा। आइए देखते हैं किस तरीके से शिवसेना महाड़ उपशहर प्रमुख महिला आघाड़ी शाहीन चिपलूणकर मैडम जी ने इस संदर्भ में क्या कुछ जानकारी हमें दी।
आपण सत्ताधारी पक्षाचे महिला आघाडीचे उपशहर प्रमुख म्हणून काम करता.
हो.
तर आत्ता जो राज्यवारी येथील महिला आरशीन जुनेद मुल्ला या महिलेने आपल्यावर झालेल्या अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध पोलीस प्रशासन दखल घेत नाही असा आरोप केलेला आहे. मग एक महिला म्हणून आपण या बाबतीत काय म्हणाल?
मी एक महिला म्हणून ह्याचा मी एक निषेध करते.
आता आरशीन मुल्ला हिने जी तक्रार केलेली आहे, म्हणजे पोलीस ठाण्याच्या बाबतीत जे ती बोललेली आहे की माझी तक्रार घेत नाही किंवा मला पोलीस ठाण्यात म्हणजे जे जर मी तक्रार देत असेल तर माझ्या तक्रारीची कोणीही दखल घेत नाही, तर त्याबद्दल एक महिला आणि एक आपण सत्ताधारी पक्षाची उपशहर प्रमुख म्हणून काय म्हणाल?
मी असं म्हणेन काय तक्रार घेतली पाहिजे प्रशासनाने आणि तिला साथ दिला पाहिजे. आणि शासन आपल्या शासन जो आहे, कायदा जो आहे तो महिलांच्या बाबतीत आहे जास्ती, तर तर महिलांच्या बाबतीत असं लूज होऊन जमणार नाही. त्याच्याबद्दल प्रशासनाने तक्रारीची नोंदणी लवकरात लवकर हे घ्यावी ही माझी नम्र विनंती.
मग आता नक्की म्हणजे आप आपल्याला काय वाटतंय की आरशीन मुल्ला या महिलेवर म्हणजे महिलेला जो त्रास झालेला आहे त्याबद्दल पोलीस प्रशासनाने नेमकी काय भूमिका घ्यावी?
पोलीस प्रशासनाने तिची दखल घ्यावी आणि तिला जो न्याय पाहिजे तो सरकारने दिला पाहिजे, असं माझी नम्र विनंती. आ अजूनपर्यंत मी नम्र विनंतीच करते, नाही तर मग आंदोलन होईल.
अजून एक मला यात विचारायचं आहे, जर का महाड शहर पोलिसांनी एक महिलेची तक्रार असताना गुन्हा दाखल करून घेतलं नाही तर मग आंदोलनाची भूमिका आपली ठाम आहे का?
हा ठाम आहे आमची.
राजनीति भ्रष्टाचार के लिए ब्यूरो चीफ की रिपोर्ट.